पंढरपूर शहरातील इसबावी येथील चंद्रभागा नदी पात्रावरील सांगोला व लक्ष्मी टाकळीच्या नवीन पाईपलाईन योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर राजकीय पुढारी व जीवन प्राधिकरणमधील अधिकाऱ्यांनी ठेकेदाराशी हातमिळवणी करत सांगोला पाणीपुरवठा योजनेतील नवीन पाईपलाईन टाकण्याच्या कामात व लक्ष्मी टाकळी या गावातील नवीन पाणीपुरवठा पंपिंग हाऊस व नवीन पाईपलाईन टाकण्याच्या कामकाजात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप स्थानिक शेतकरी व विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक शेखर भोसले यांनी केलाय. तसेच टाकळी ग्रामपंचायतच्या नवीन योजनेची गरज नसताना केवळ कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचारासाठी राबवलं गेलं असल्याचं बोललं जात आहे. योजना असावी पण लुटारूंचे खिसे भरण्यासाठी नसावी, असं देखील भोसले यांनी परखड शब्दात आपलं मत व्यक्त केलं. तर सूत्रांच्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझ्या जवळच आहे, योजना मी आणले, त्यामुळे मला माझी 30% कमिशन मिळालं पाहिजे तरच तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट मिळेल. या कारणानं शिंदे गटाच्या एका राजकीय नेत्यानेच खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची फसवणूक केली असल्याचं स्थानिक नागरिकांमधून बोललं जात आहे.
नमस्कार, मी इसबाईचा प्रगतशील शेतकरी शेखर प्रल्हाद भोसले. इथं माझ्या शेताशेजारीच ह्या जॅकवेल आणि पाणीपुरवठा योजना चालू आहेत.
कुठली पाणीपुरवठा योजना आहे?
ही पाणीपुरवठा टाकळी पाणीपुरवठा लक्ष्मी टाकळी ही योजना चालू असून ह्या योजनेची काही गरज नव्हती. याच्या शेजारीच काशीगाव, पंढरपूर तालुक्यातील काशीगाव योजना आहे, कार्यान्वित आहे 10 वर्ष झालं आणि ती फक्त दिवसातून 2 तास चालते. तिला जर टॅक मारून जर टाकळीसाठी वेगळी यंत्रणा लावली असती तर शासनाचे 150 कोटी वाचले असते. आता ही शासनाची लूट करायची म्हणून ह्या योजना सगळ्या चालू आहेत.
काम चालू आहे का त्याचं आता?
काम चालू आहे, आता पूर्णत्वाला काम आलं आहे, जवळजवळ 75% काम पूर्णत्वाला आलं आहे. आणि ही शासनानं ह्याची चौकशी लावावी आणि काशीगाव योजनेची सुद्धा चौकशी लावावी.
काय काय वाटतं, कोणी फसवणूक केली असं वाटतं शासनाची?
ह्या अधिकाऱ्यांनी मिळून आणि पुढाऱ्यांनी मिळून ही शासनाच्या गळ्यात विनाकारण ही योजना उभा करून लुटायचा धंदा केलेला हा.
काय वाटतं एकंदरीत परिस्थिती पाहता काय वाटतं याच्यातून?
योजना असाव्यात, लोकांच्या हितासाठी असाव्यात, जनसामान्यांच्या प्रगतीसाठी असाव्यात, पण ह्या योजना विनाकारण उभ्या करून लुटारूंच्या खिसे भरण्यासाठी नसाव्यात. आणि योजनेला कुठल्याही प्रकारचं संरक्षित पद्धतीनं कुठलंही कामकाज नाही किंवा लेबरचं संरक्षित पद्धतीनं कामकाज नसून ब्लास्टिंग मनानं येईल तेव्हा ब्लास्टिंग समुद्र नदीत घेतात. त्या ब्लास्टिंगमुळं आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या म्हशी दगावल्या, लोकांची घरं पडली, शेजाऱ्यांच्या घरांना तडे जाण्याचा विषय आला, शेतकऱ्यांच्या पाईपलाईन आणि मोटरी लाईन उद्ध्वस्त झाल्या. ह्या योजनेमुळं फार शेतकऱ्यांच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. शासनानं त्याची दखल घ्यावी.
अधिकाऱ्यांकडे तुम्ही गेलतो या संदर्भात?
गेले 10 महिने सतत या अधिकाऱ्याला, जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना आम्ही भेटून आमच्या समस्या मांडतोय.
पण अधिकारी ठेकेदाराकडे बोट करतोय, ठेकेदार पुढाऱ्याकडे बोट करतोय आणि पुढारी पुन्हा जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्याकडे बोट करतोय. एकामेकाला खो देण्याचा हा प्रकार आहे. सगळं सर्वसामान्य शेतकरी किंवा इथले स्थायिक शेतकऱ्याचं कुणीही सुद्धा दखल घेत नाही.
ठेकेदार कोण आहे इथला?
ठेकेदार कांबळे आणि किरण कुमार हैदराबाद असे दोन ठेकेदार आहेत.
बरं. योजना किती रुपयाची आहे?
ही योजना टाकळी योजना 149 कोटी रुपयाची नवीन योजना आणि सांगोल्याची पाईपलाईन, नुसती पाईपलाईन टाकणे हे 300 कोटीची योजना आहेत. प्रत्यक्षात टाकळी योजनेला 50 कोटी रुपयेच खर्च येतोय आणि उर्वरित 100 कोटी रुपये हे पुढाऱ्यांच्या खिशात जाणार आहेत. सांगोला पाणी पुरवठ्याची नवीन पाईपलाईन होणारी हे फक्त 100 कोटीचाच खर्च होणार आहे, पण 200 कोटी रुपये अधिकारी आणि पुढाऱ्यांच्या खिशात जाणार आहेत. म्हणून शासनाने याची पुरेपूर त्रयस्थ समितीतर्फे मूल्यांकन करावं आणि अतिरिक्त झालेला खर्च कमी करून ह्या ठेकेदाराकडनं वसूल करावा. या योजनेचा सखोल अभ्यास करून, मूल्यांकनाचा अभ्यास करून याची पूर्ण दखल शासनाने घ्यावी. याची दखल न घेतल्यास आम्ही याचे या सर्व पेपर्स, फाईल्स सर्व मुख्यमंत्र्याकडे आणि पाणीपुरवठा योजनाकडे, मंत्र्यांकडे हे सगळ्याचा अहवाल सादर करणार आणि उपोषणाला जिल्हाधिकाऱ्यासमोर बसणार आहे सगळे ग्रामस्थ मिळून.